पहिल्या तीन महिन्यातील गर्भावस्थेतील आहार. पहिल्या तीन महिन्यात गर्भावस्था ही अतिशय नाजूक आणि महत्त्वाची अवस्था असते. या काळात बाळाची बीज अवस्था असते आणि आईचा आहार थेट बाळाच्या वाढीवर परिणाम करतो. या काळात हलका, पौष्टिक आणि पचायला सोपा असा आहार घ्यावा असे आयुर्वेद सांगतो. सकाळी उठल्यावर कोमट दूध किंवा कोमट पाणी घ्यावे. मळमळ असल्यास लहान लहान घोट थोड्या थोड्या अंतराने असे पाणी किंवा दूध घ्यावे. आहारामध्ये भाताची पेज, डाळीचे पातळ वरण, भाज्यांचे सूप, भात, कुस्करलेली पोळी यांचा समावेश करू शकतो. त्यासोबत दूध, तूप, ताक यांचा समतोल वापर करू शकतो. फळांमध्ये सफरचंद, डाळिंब, नाशपती, केळी यांचा योग्य प्रमाणात आणि पोट भरेल इतका वापर करू शकतो. फळे नेहमी ताजी आणि स्वच्छ घ्यावीत. भाज्यांमध्ये दुधी, दोडका, गाजर, भोपळा, शेवगा यांसारख्या सौम्य भाज्या उपयुक्त आहेत. या काळात फार तिखट, आंबट, तेलकट, जंक फूड, चहा, कॉफी जास्त प्रमाणात घेणे टाळावे. उपाशी राहणे किंवा फार जड आहार टाळावा. मळमळ, उलटीच असल्यास आलं कोमट पाण्यामध्ये उकळून ते पाणी घ्यावं. थोडा थोडा वेळेत आणि थोड्या प्रमाणामध्ये असा आहार घ्यावा. फार उलटी मळमळ वाटत असल्यास सुका आहार, लाह्या, मुरमुरे यांसारख्या गोष्टी घेतलेल्या चालतील. लक्षात ठेवा, आई शांत, पोषक आणि सात सात्विक आहार घेईल तर गर्भही निरोगी आणि सशक्त वाढतो. धन्यवाद.
फुलांची सुगंधी, झाडांची जपवणूकता, मनाच्या.